केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्री मासेमारी करणाऱ्या नौकांचे उद्घाटन व वितरण कार्यक्रम पार पडला यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे तसेच केंद्रीय मत्स्यपालन विभागाचे अधिकारी राज्य सरकारचे वरिष्ठ अधिकारी मत्स्य व्यवसायाशी संबंधित संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी चित्रपित दाखवून सविस्तर माहिती देण्यात आली या कार्यक्रमात मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी आधुनिक सुविधांनी सुसज्ज अशा नौकांचे लाभार्थ्यांना वितरण करण्यात आले या उपक्रमाद्वारे मासेमारांच्या उत्पन्नात वाढ होऊन सागरी मत्स्यव्यवसाय अधिक मजबूत होईल सहकाराच्या माध्यमातून मच्छिमार बांधवांना आर्थिक समृद्धी मिळेल असा विश्वास अमित शहा यांनी व्यक्त केला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की मत्स्य व्यवसाय हा किनारपट्टी भागातील अर्थव्यवस्थेचा कणा आहे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे या क्षेत्रात नवे तंत्रज्ञान आणि रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत या माध्यमातून राज्य विकासाच्या बाबतीत अजून पुढे जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी राज्याच्या मत्स्य विभागाने केलेल्या कामांचा आढावा घेतला या योजनेद्वारे मच्छीमार बांधवांचे उत्पादन वाढून त्यांचा आर्थिक विकास करण्याकडे लक्ष दिल्याचे त्यांनी सांगितले आहे मंचावर उपस्थित असलेले देशाचे ग्रह व सहकार मंत्री सन्मान्य अमित शहा साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदेजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा साहेब केंद्रीय राज्यमंत्री सन्मान्य मुरलीधर मोहळजी सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य सन्मान्य बा बाबासाहेब पाटीलजी सहकार राज्यमंत्री सन्मान्य पंकज बोयरजी सचिव मत्स्य व्यवसाय भारत सरकार सन्मान्य अभिषेक लेखी लिखीजी महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव सन्मान्य राजेश कुमारजी मंचावर उपस्थित असलेले अन्य मान्यवर समोर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख पदाधिकारी अधिकारी सन्मान्य कॅबिनेट मंत्री उपस्थित असलेले मत्स्य संस्थाचे सर्वच मच्छीमार बांधव भगिनी आणि सर्व तरुण मित्र मित्रांनो आज प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या अंतर्गत या दोन डीप सी वेसेल नौकांचा उद्घाटन समारंभ देशाचे आदरणीय गृहमंत्री सहकार मंत्री अमित शहा साहेबांच्या हस्ते आत्ताच संपन्न झालेला आहे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या अंतर्गत चौदा अशा विविध मच्छिमार सहकारी संस्थांना अशा पद्धतीच्या डीप सी डीप सी वेसेल आपण प्रदान करणार आहोत आणि त्याच्यामुळे मच्छीमार बांधवांचा आर्थिक समृद्धी आणण्याच्या दृष्टिकोनातून हा आजचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे जसं आपण आत्ता चित्रपिढीमध्ये पाहिलं की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं महाराष्ट्र सरकार मत्स्य व्यवसाय खात्यामध्ये क्रांतिकारी निर्णय गेल्या अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही घेत आलेलो आहे प्रमुख म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याने मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्यामध्ये अन्य राज्यांमध्ये आघाडी घेतलेली आहे आणि त्यामध्ये त्यामुळे एका वर्षामध्ये मत्स्य व्यवसाय आणि मत्स्य उत्पादन हे पूर्ण देशाच्या तुलनेमध्ये सत्तेचाळीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे हे आमच्या महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे मी हेही आदरणीय अमित शहा साहेबांना उल्लेख करेन की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वापरमध्ये आमचं मत्स्य व्यवसाय खातं हे अतिशय अग्रक्रमांकाने वाटचाल करते आहे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून मत्स्य व्यवसाय आणि मच्छीमार बांधवांना जास्त जास्त मत्स्य उत्पादन कसं हातात लावू शकतं आणि त्या माध्यमातून त्यांच्या घराघरामध्ये आर्थिक समृद्धी कशी येऊ शकते या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करतो आहे एका बाजूला समुद्राची मच्छीमारी आहे आणि दुसऱ्या बाजूला गोड्या पाण्याची मच्छीमारी आहे त्या दोन्ही क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय खातं पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या ह्या दोन्ही विभागाच्या दोन्ही क्षेत्रातल्या मच्छीमारीमध्ये महाराष्ट्र महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसाय हे देशामध्ये अग्र क्रमांकावर राहील अशा दृष्टिकोनातून आम्ही आमच्या योजना आणि आम्ही निर्णय घेतो आहे आवर्जून मी आपल्याला सांगेन की आज महा प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून आज जे काय हा हे जे काय आपण दोन नौका प्रदान करतोय त्याच पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये हो महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपण राज्य पातळीचे पण विविध सव्वीस योजना हे आपण प्रस्तावित करणार आहोत ज्यामुळे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या माध्यमातून ज्याच्यामुळे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली समुद्राकडे आणि अन्य भागामध्ये मच्छीमारी करणारे आमचे मच्छीमार बांधवांना खऱ्या अर्थानी खऱ्या अर्थाने त्यांना आर्थिक समृद्धी आणण्यासाठी त्यांचे मार्ग मोकळे होणार आहे मनु हा निमित्ता आदरणीय अमित शाह जीना मी मनापस मत्स्य व्यवसाय खात के आपका तहे दिल से मैं आपका धन्यवाद मानूँगा कि आपने यहाँ आके जिस तरीके से आपने हमको ताकत दी है और मैं आपको इसी इसी बात पे भी विन भिनंत, विनंती करूँगा कि जिस तरीके से गुजरात में सहकार में आपने आप और मोदी जी के नेतृत्व में अमूल और समूल के माध्यम से जैसे आपने सहकारिता में जो आपने क्रांति लाई है उसी तरह फिशिंग और एक्वाकल्चर और सहकारिता को साथ में लाके हम महाराष्ट्र में भी उसी मार्ग में चलने की कोशिश हम सभी कर रहे हैं यह मैं आपको इस वक्त कहूँगा फिर एक बार मैं आपको दिल से धन्यवाद कहूंगा आमचे मुख्यमंत्री यानी दोनों उप मुख्यमंत्री आज मुख्य अन्य सहकारी मंत्रा मी मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आजच्या या अतिशय महत्वाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय ते भारत देशाचे कणखर आणि कर्मठ असे गृहमंत्री आणि देशाचे पहिले सहकार मंत्री आदरणीय अमित भाई शहाजी आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी माननीय अजितदादा पवारजी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी आमचे सहकारी मंत्री श्री बाबासाहेब पाटील श्री नितेशजी राणे डॉक्टर पंकजजी भोयर श्री मंगलप्रभात लोढाजी जयकुमार रावलजी मुख्य सचिव राजेश कुमार जी सचिव भारत सरकार श्री अभिलक्ष लिखीजी डॉक्टर आशीष कुमार भुटानी सचिव भारत सरकार श्री पंकज कुमार बंसल निदेशक एन एन सी डी सी त्याचप्रमाणे कॅप्टन जगमोहन आपल्या एम डी एलचे सी एम डी श्री प्रवीण दराडे डॉक्टर रामस्वामी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आजचा दिवस हा अतिशय महत्वाचा दिवस आहे कारण आज पहिल्यांदाच आपल्या देशामध्ये आपल्या ज्या काही मच्छीमारांच्या सहकारी संस्था आहेत त्या संस्थांना अशा प्रकारे डीप सी फिशिंग व्हेकल्स वेसल्स देण्याचा आपण निर्णय केला आणि विशेषतः मी देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमित भाई शहा यांचे आभार मानतो की त्यांनी जी काही प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मत्स्य संपदा योजना आणली त्या योजनेचं सहकार विभागाशी एक मेळ घातला आणि एन सी डी सीच्या माध्यमातनं अशा प्रकारच्या सहकारी संस्थांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे काही कर्ज आहे ते उपलब्ध करून देऊन आणि अनुदानही उपलब्ध करून देऊन त्या माध्यमातनं आपल्याला या वेसल्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत आपण सगळे जाणतो की डीप सी फिशिंग हे याकरता महत्त्वाचं आहे की त्याच्यामुळे आमच्या मासेमारी करणाऱ्यांना त्याचा चांगला फायदा मिळतो मोठ्या प्रमाणात त्यांना त्या ठिकाणी मासे मिळतात मोठ्या प्रमाणात त्यांना फिशिंग करता येतं आणि आपला जो काही एक प्रकारे जो जवळच्या भागातल्या फिशिंगमुळे जो काही सागरी दुष्काळ किंवा मत्स्य दुष्काळ तयार होतो त्यातनंही मोठ्या प्रमाणात आपली सुटका होते आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज भारतासारख्या आपल्या देशाला इतक्या मोठ्या प्रमाणात एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणून जो काही जवळपास तेवीस लाख चौरस किलोमीटरचा सगळा एरिया मिळालेला आहे की ज्या ठिकाणी आपण एक मोठी मरीन इकॉनॉमी तयार करू शकतो परंतु अशा प्रकारचे डीप सी फिशिंग व्हेकल्स ट्रॉलर्स वगैरे आपल्याजवळ उपलब्ध नसल्यामुळे आपण आतापर्यंत ते करू शकत नव्हतो किंवा लिमिटेड लोक केवळ ते करू शकत होते आणि म्हणून आता सहकारी क्षेत्रातनं अशा प्रकारे आमच्या मासेमारी सहकारी सोसायट्यांना आपल्याला हे कर्ज मिळून त्याच्या माध्यमातून या व्हेसल्स जर मिळाल्या तर त्यांनाही डीप सी फिशिंग करता येईल त्यातनं ते त्यांच्याही अर्थव्यवस्थेमध्ये त्याचा फायदा होईल आणि एकूणच महाराष्ट्राची आणि भारताची जी अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचा फायदा मिळू शकेल आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजचा दिवस हा महत्वाचा आहे आज सुरुवात झालेली आहे चौदापैकी दोन या डीप सी फिशिंग व्हेकल्स आज आपण त्याचं माननीय आपले देशाचे सहकारिता मंत्री अमित भाई शाह यांच्या हस्ते आपण ते दिलेले आहेत आणि आता हळूहळू ही संख्या वाढवायची आहे आत्ताच माननीय अमित भाईंनी सांगितलं विशेषतः मी आपले जे पोर्ट मिनिस्टर आहेत आणि सहकार मंत्री आहेत या दोघांनी सांगू इच्छितो की अमित भाईंनी सांगितलं की मोठ्या प्रमाणात तुम्ही सहकाराचं सा जाळं या ठिकाणी तयार करा आणि त्याकरता पुढच्या काळामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला निधीची आवश्यकता असेल तो सगळा निधी आम्ही एन सीच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देऊ जेणेकरून जेवढ्या आपल्या मच्छीमार सहकारी सोसायट्या आहेत या सगळ्या सोसायट्यांना अशा प्रकारच्या डिपसी फिशिंग व्हेकल्स आपल्याला देता येतील वेसल्स देता येतील आणि त्यातनं आपल्याकडे मासेमारी करण्याच्या संदर्भात ट्युना असेल स्किपजॅक असेल अल्बाकोर असेल बिलफिश असेल अशा या सगळ्या ज्या म्हणजे ज्याला देशी मार्केट तर आहे पण मोठ्या प्रमाणात ज्याला एक्सपोर्टचं मार्केट आहे अशा प्रकारच्या सगळ्या फिश या आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी मला असं वाटतं की करता येतील आणि म्हणून मी पुन्हा एकदा माननीय आपले सहकारिता आणि गृहमंत्री अमित भाई शाह यांचे आभार मानतो आणि महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की जेव्हापासनं मा माननीय मोदीजींनी ब्ल्यू इकॉनॉमिक डेव्हलप करण्याच्या संदर्भातलं सुतोवाच केलं आणि वेगवेगळ्या योजना आणल्या तेव्हापासनं नवीन फिशिंग हार्बर तयार करणं असेल नवीन फिशिंग इकोसिस्टम तयार करणं असेल फिशिंग व्हेकल्सची इकोसिस्टम तयार करणं असेल या प्रत्येक बाबतीत महाराष्ट्राने मोठी आघाडी घेतलेली आहे आणि आमच्या मत्स्य व्यवसाय विभागाने विशेषतः मला या गोष्टीचा आनंद आहे की देशामध्ये सर्वाधिक वाढ आता फिशिंगमध्ये ही जवळपास पंचेचाळीस टक्क्याची वाढ ही आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे ही देखील अत्यंत आनंदाची गोष्ट आहे पण हे होत असताना अद्यापही अनेक राज्यांच्या आम्ही मागे आहोत पण मला विश्वास आहे की या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणण्याकरता आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि ते आपल्या प्रयत्नामध्ये एक मोठा आशीर्वाद आणि सहभागिता ही केंद्र सरकारची आणि माननीय सहकारिता मंत्री अमित भाई शाह यांची असेल हा विश्वास व्यक्त करतो आमच्या ज्या मासेमारी सहकारी सोसायट्यांना या ठिकाणी हे दोन ट्रॉलर मिळालेले आहेत त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून इतरांमध्येही मोठ्या प्रमाणात जागृती येईल अशा प्रकारच्या त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मंच पर उपस्थित महाराष्ट्र सरकार के मुख्यमंत्री श्रीमान देवेंद्र फडणवीस जी उपमुख्यमंत्री श्रीमान एकनाथ सिंदे जी अजीत दादा पाटिल जी पवार जी मेरे साथी मंत्री महाराष्ट्र के ही श्री मुरलीधर माहौल जी श्री बाबा साहेब पाटिल सहकारिता मंत्री महाराष्ट्र सरकार श्री नितीश राणे मत्स्य पालन मंत्री महाराष्ट्र सरकार श्री पंकज भोयर मान्य सहकारिता राज्य मंत्री महाराष्ट्र सरकार मंच पर उपस्थित सभी सरकार के प्रमुख अधिकारीगण और आज के कार्यक्रम में प्रधारित सभी भाइयों बहनों आज सुबह ही मुझे फेस टाइम पर मेरा कार्यक्रम देखकर एक पत्रकार का फोन आया कि साहब ये दो ट्रॉलर के लोकार्पण के लिए आप जा रहे हैं उनका पूछने का तात्पर्य था कि कार्यक्रम बहुत छोटा है मगर मैं आज सबके बीच में बताना चाहता हूं कि अभी देवेंद्र जी मैं एकनाथ जी अजीत दादा वर्ल्ड मेरी समिट का उद्घाटन कर कर आए हैं मेरे हिसाब से ये दो सरकारी कार्यक्रम में अभी का ये छोटा सा कार्यक्रम बहुत बड़ा है क्योंकि इसी से आने वाले दिनों में न केवल भारत की मत्स्य संपदा की संभावनाओं का दोहन करने की क्षमता बढ़ेगी परंतु मत्स्य उद्योग का जो मुनाफा है वो मेहनत करने वाले हमारे मत्स्य पालन करने वाले गरीब सहकारिता के किसान के घर में पहुंचेगा इसका ये यंत्रणा है कई सारे ट्रॉलर है ऐसे कोई नई बात नहीं है मगर हर ट्रॉलर पालन का काम करता है वो व्यक्ति तनख्वा से काम करता है ये ट्रॉलर में जो माछीमारी करेगा उसका पूरा मुनाफा कोऑपरेटिव बेसिस पर हर माछी मार के घर में पहुंचेगा ये बहुत बड़ी बात है और इस कंसेप्ट को फॉर्मलाइज करने के लिए बहुत समय लगा है अभी तो चौदह ट्रॉलर इस तरह के दिए जाएंगे परंतु मैंने ओडिशा गुजरात और आज महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी से भी बात करी है हम भारत सरकार केंद्र सरकार सहकारिता और मत्स्य विभाग इस सभी का मिला जुला कर मैंने लक्ष्य बनाया है कि पांच साल में कम से कम 200 ऐसे ट्रॉलर हम हमारे मत्स्य पालन करने वाले भाइयों को दोगे और कोऑपरेटिव बेसिस पर देंगे 25 दिन तक गहरे समुद्र में रह पाएगा 20 टन तक मछलियां ढोकर यहां वो ला पाएगा इनके बीच में एक बड़े जहाज भी कुछ रखेंगे जो कोऑर्डिनेशन का काम करेंगे और बीच में से मछली को उठाकर किनारे तक पहुंचाएंगे और मैं अभी देख कर आया अंदर रहने की और खाने पीने की सुविधाजनक व्यवस्था भी की है तो एक प्रकार से शुरुआत हमारे ग्यारह हजार निन्यानवे किलोमीटर के लंबे तट रेखा पर अपनी आजीविका के लिए काम करने वाले मत्स्य पालन करने वाले गरीब भाइयों बहनों के लिए ये योजना आने वाले देश दिनों में बहुत बड़ी योजना बनने वाली है मित्रों सहकारिता का कंसेप्ट ही है चाहे दूध का उत्पादन हो चाहे मंडी हो चाहे मत्स्य पालन हो इसके मुनाफे का मालिक मेहनत कस इंसान है ग्रामीण क्षेत्र में रहने वाला एक गरीब है और जब वो गरीब अपने आप में आर्थिक रूप से संपन्न होता है तब जाकर देश सात अर्थ में समृद्ध होता है जो देश की समृद्धि को सिर्फ जीडीपी की के दृष्टिकोण से देखते हैं वो इस इतने बड़े देश की सामाजिक व्यवस्थाओं को नहीं समझते जिस देश की जनसंख्या 130 करोड़ से आगे बढ़ चुकी हो वो देश का ड्राई जीडीपी देश को पूर्ण विकसित नहीं बनाता है जिस देश की जनसंख्या 130 करोड़ से ज्यादा हो वो देश के जीडीपी में मानवीय दृष्टिकोण भी लाना पड़ता है हर व्यक्ति को हर परिवार को समृद्ध बनाने के लक्ष्य के बगैर देश समृद्ध नहीं बन सकता देश समृद्ध सही मायनों में तभी होता है जब हर परिवार बच्चों को अच्छी शिक्षा दे सके अच्छा संतुलित आहार दे सके परिवार के बूढ़े और बच्चों के आरोग्य की चिंता कर पाए और वो स्वाश्रयी हो आत्मनिर्भर हो तभी देश संपन्न हो सकता है और ये मानवीय दृष्टिकोण वाली जीडीपी मैं मानता हूं इस पूरे पूर्ण करने के लिए कोऑपरेटिव से बड़ा कोई दूसरा साधन नहीं महाराष्ट्र की गन्ना मिले सुगर मिले इसका उदाहरण है आजादी के तुरंत बाद के दशक में पद्मश्री पाटिल ने जो शुरुआत की मैं आज दावे से कह सकता हूं कि महाराज के महाराष्ट्र के गांवों को समृद्ध करने में महाराष्ट्र की गन्ना मिलों का सबसे बड़ा योगदान है और इसको कोई ना नहीं बोल सकता क्योंकि वो कोऑपरेटिव बेसिस पर चलते थे सुगर मिल का पूरा मुनाफा किसान के बैंक अकाउंट में जाता है इसी तरह से गुजरात में आज कई लाख महिलाएं अस्सी हजार करोड़ का व्यापार अमूल के माध्यम से करते और अस्सी हजार करोड़ व्यापार का पूरा मुनाफा वो अनपढ़ पशुपालन करने वाली महिला के घर में जाता है और अब तो ग्रेजुएट बहने ज्यादा पढ़ी लिखी बहने भी प्रोफेशनल तरीके से पशुपालन के व्यवसाय में आगे आई है यही विचार हमारे पुरखों का था यही विचार भारत का मूल विचार है इसलिए मुझे बड़ा आनंद है और मैं विशेषकर आज यहाँ इसीलिए आया हूँ सहकारिता मत्स्य पालन में भी हमारे मत्स्य पालन करने वाले सभी भाइयों बहनों के जीवन का आधार बने इस दिशा में हम आगे बढ़ रहे हैं बाद में आगे प्रोसेसिंग एक्सपोर्ट और कलेक्शन करने वाले बड़े जहाज की भी योजना अभी तो कागज पर है मगर थोड़े ट्रॉलर बनने के बाद हम इसको साकार भी करेंगे इसका प्रोसेसिंग भी वो करेंगे चिलिंग सेंटर भी उनके होंगे और एक्सपोर्ट भी हमारी मल्टी स्टेट एक्सपोर्ट की कोऑपरेटिव बनी है उसके माध्यम से होगा लगभग साठ हजार करोड़ रुपए की निकास हमारी मत्स्य संपदा की भारत कर रहा है परंतु इसका मुनाफा मत्स्य पालन करने वाले गरीब युवा के हाथ में नहीं जाता है और ये योजना आज एक नया द्वार खोलेगी मत्स्य पालन करने वाले परिवारों को आर्थिक रूप से सक्षम बनाने की निर्यात का मुनाफा उनके तक पहुंचाने की और ग्रामीण विकास करने की भी नरेंद्र मोदी जी ने ढेर सारे कार्यक्रम मत्स्य पालन के लिए शुरू किए हैं और इसका परिणाम जो आया है वो भी देखने लायक है 2014-15 में भारत का कुल मत्स्य संपदा का उत्पादन 102 लाख टन था आज बढ़कर एक लाख टन तक पहुंचा है डोमेस्टिक उत्पादन सड़सठ टन था सड़सठ लाख टन था और अब एक लाख टन 147 फोर्टी लाख टन पहुंचा है और मेरी उत्पादन 35 लाख से बढ़कर 47 लाख टन पहुंचा है यही बेता है ग्यारह कि हजार किलोमीटर लंबी हमारी कोस्ट लाइन पर बहुत बड़ी संभावना पड़ी है उत्पादन बढ़ाने की सेवन से लेकर एक तर, 67 से 147 लाख टन का मतलब 119 प्रतिशत की बढ़ोतरी मीठे पानी में मत्स्य पालन की हुई है और मेरी टाइम में 35 से लेकर 35 से बढ़कर 47 लाख टन अपार संभावना है ग्यारह हजार किलोमीटर लंबी तट रेखा में पड़ी है और उसका दोहन करना और कोऑपरेटिव बेसिस से उसका मुनाफा हमारे मछुआरा भाइयों बहनों तक पहुंचाना ये हमारे मंत्रालय ने लक्ष्य रखा है मैं आज इस लंबी तट रेखा पर काम करने वाले अपने सभी ग्रामीण मछुआरा भाइयों बहनों को विश्वास दिलाना चाहता हूं पांच साल में हम एक ऐसा तंत्र बनाएंगे जो डेयरी की तरह गन्ना मिलों की तरह बाजार समितियों की तरह किसानों के लिए मछुआरों के लिए काम करेगा और उनकी आर्थिक समृद्धि का कारण भी बनेगा आज मुझे बड़ा आनंद है कि यहाँ पर हमने एक कोऑपरेटिव को दो ट्रॉलर दिए हैं और यही हम 200 तक ले जाने का लक्ष्य रखकर आगे बढ़ रहे हैं फिर इसकी पूरी इकोसिस्टम भी कोऑपरेटिव बेसिस पर बनाएंगे जैसे डेयरी में बन चुकी है सुगर में बन रही है इसी प्रकार की बनाएंगे मैं आशा करता हूं कि आज जो शुरुआत हुई है इस पर परमात्मा का आशीर्वाद रहेगा और हमारे देश की लंबी तटरेखा पर बसे हुए सभी ग्रामीणों की समृद्धि का द्वार खुलेगा मैं फिर से एक बार आप दोनों जो यहाँ पर खड़े हैं आज चाबी लेकर दरिया में जाने की शुरुआत करेंगे वो दोनों लोगों को बहुत बहुत शुभकामनाएं और बधाई देना चाहता हूं धन्यवाद ताजा अपडेट्स आज सब्सक्राइब करा अपना सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चैनल लाइक करा शेयर करा कमेंट करा महत्व बेल आईकॉन लाया विसरू ना